Audio Jungle.
नम्रतेची विनंती आहे, संयोजन समितीच्या बाहेरचं कोणी वरती येऊ नये. मला या ठिकाणावरती हा मोर्चा पोहोचलेला आहे. या ठिकाणी नीट दोन हजार तेवीस परीक्षेमध्ये जागा भरती करत असताना जो काही आर बी जाधव सरांना विनंती आहे की आपण वरती यावं. आर बी जाधव सर, त्याचबरोबर राज आटकोरे सर यांना विनंती आहे की आपण वरती यावं. पीटीएचे नागेश कल्याणकर सर, थोडंसं आता खाली करा, आम्ही दिसणार चाललो. मुलींना पुढे येऊ द्या, पाठीमागच्या संपूर्ण पुढे या मुलींना, पुढे या, घाबरायचं नाही, आपला भारत देश पुढे या. सर या, सलगर सर पण वरती या. हा या, मुलींना समोर येऊ द्या, मुलींना समोर येऊ द्या. चला पाठीमागच्या समोर पुढे यायचं, समोर या. R C C coaching classes, I I B coaching classes, Unhale coaching classes, Vidya Aradhana coaching classes, Kalyankar coaching classes, Salgare coaching classes, Allen coaching classes, Arambh career academy या सगळ्यांना विनंती आहे. आपल्या सगळ्यांचं स्वागत. अजून खूप लांब मोर्चा आहे, तब्बल एक किलोमीटर पाठीमागे विद्यार्थ्यांची रांग दिसतीये. हा देशातला सगळ्यात मोठा मोर्चा आहे, हा देशातला सगळ्यात मोठा मोर्चा. तर तुमची मागणी कशी दिसणार? शिक्षण व्यवस्थाच व्हेंटिलेटरवर गेली आहे सध्या. त्यामुळं मी या कार्यक्रमाच्या सगळ्या एक बार विद्यार्थ्यांना येऊ देऊया. आपलं भविष्य इथल्या दोन तासावरती खूप फरक पडणार आहे. या महात्मा फुले चौकाच्या, या महात्मा फुलेंच्या पुतळ्याच्या समोर उभा राहू आज आपण जी मागणी करतोय, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या साक्षीनं, या मागणीनं तुमच्या आवाजानं दिल्ली हादरून जाणार हे तुम्हाला आईची शपथ घेऊन सांगायला बायचान्स आपण दिवस रात्र मेहनत करतो. पण आता इथं काही प्रातिनिधिक भाषणं होणार आहेत, दोन दोन मिनिटाची, फक्त चार ते पाच भाषणं होतील. मी सर्वात प्रथम या ठिकाणावरती पीटीए संघटनेचे आर जाधव सर.
नांदेड पीटीएचा, नांदेड पीटीएचा, गाडे पाटलांचा बालाजीराव गाडे पाटलांचा सीसीटीएफएम नागेश कल्याणकर सरांचा विद्यार्थी मित्रांनो, आम्ही कोचिंग क्लासेस संघटने महाराष्ट्र राज्याचा मी माजी राज्याध्यक्ष आहे.
विजय असो, विजय असो, विजय असो.
या नात्यानं आपल्या समोर नीट संदर्भात भारतामध्ये जो घोटाळा झालेला आहे, या घोटाळ्यामध्ये विद्यार्थ्यांचे मार्क्स वास्तव कमी असताना ग्रेस पद्धती लागू करून विद्यार्थ्यांना विनाकारण जास्तीचे मार्क दिल्यामुळे जे होतकरू, अभ्यासू आणि प्रामाणिक विद्यार्थी होते त्यांच्यावरच्या मेरिट रँकवरती अन्याय झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना एम्स सारख्या महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळणार होता त्या प्रवेशापासून आपले जास्तीत जास्त महाराष्ट्रातले विद्यार्थी, त्यातल्या त्यात नांदेडमधील विद्यार्थी वंचित होणार आहेत. आणि यापासून जर आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर आमचे मित्र आदरणीय बालाजी गाडे पाटील, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष यांच्या पुढाकारातून नांदेड जिल्हा पीटीए संघटना, सीसीटीएफएम संघटना आणि विविध कोचिंग क्लासेसच्या सर्व नांदेडमधील क्लासेस संचालकांनी आरसीसी, I I B, Allen, Akash, Konale, Kalyankar sir, Vidya Aradhana या सर्वांनी, फिजिक्सवाला या सर्वांनी या आंदोलनाला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे. त्यामुळं नक्कीच भारतामधील नीट आणि नीटचे जे डायरेक्टर आहेत, नीटची जी संस्था आहे, त्यांच्यावरती खूप मोठा दबाव येणार आहे आणि या दबावापोटी आपण आंदोलन आज या ठिकाणी उभा केलेला आहे. निश्चितपणे परीक्षा री एक्झाम घेण्यासाठी शेड्यूल तयार झालेला आहे. पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची परीक्षा परत एकदा तेवीस जूनला घेतली जाणार आहे. त्याचा निकाल तीस जूनला लावला जाणार आहे. त्यानंतर नवीन मेरिट लिस्ट, नवीन यादी, कमीत कमी हजारो विद्यार्थ्यांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न ते पूर्ण होणार आहे. म्हणून अशा अशा वेळेस आपण सर्व विद्यार्थी मित्र हो, तुम्ही एकजुटीने या ठिकाणी आलात, तुमचं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, तुमचं सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा अभिनंदन. मला वाटतं गाडे पाटील, कल्याणकर सर, आमचे राज अटकोरे सर जिल्हा अध्यक्ष यांनी सुद्धा खूप मोठी मेहनत घेतलेली आहे या आंदोलनाला उभं करण्यासाठी. तर आता यानंतर मी परत माझा माईक या ठिकाणी आपल्या गाडे पाटील सरांकडे देतोय. धन्यवाद.
एकजुटीचं, विद्यार्थी एकजुटीचं, नीटची परीक्षा पुन्हा झालीच पाहिजे. सगळ्या वक्त्यांना विनंती आहे की ऊन लागते, पोरं नाजूक आहेत, त्रास व्हायला नको, त्यामुळे
नाजूक पोरं नाहीत पाटील, सगळे शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे लेकरं आहेत.
शेतकऱ्यांचे पोरं, त्यानंतर नागेश ऊन पकडे.